त्यामुळे तुम्ही शांतता ठेवा. आपण बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत. धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण आपल्या पाठीशी आहे. त्यामुळे कुठेही आतताईपणा करू नका आणि कुठेही आपल्यामुळे सर्वसामान्य लोकांना त्रास होईल, गालबोट लागेल, आपल्या शिस्तीला असं कुठलंही काम करू नका. तुमची भावना होती ना भरत गोगावले यांना मंत्री बनवायची, मंत्री बनवलं. आता पुढचा जो विषय आहे या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगितलं, मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या पदाला म्हणजे जाहीर केलं तर पालकमंत्री स्थगिती दिलेली आहे. त्यांच्या भावना आग्रह लक्षात घेऊन आणि त्यांच्याबरोबर चर्चा होईल, बैठक होईल आणि त्यानंतर सकारात्मक आपण पुढचा निर्णय घेऊ. तोपर्यंत कुठेही काही म्हणजे भरतशेठ अडचणी देतील असं काही कुठं काम करू नका. आणि मिळालेलं पद जे आहे याचा सर्वसामान्य लोकांसाठी उपयोग झाला पाहिजे. नवीन नवीन योजना ज्या आहेत लोकांपर्यंत, तुमच्याकडे माहिती आहे तुम्हाला, रोजगार हमी फलोत्पादन हे गावाशी निगडीत असं खातं आहे. डायरेक्ट शेतकऱ्याशी, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घराशी आपण संबंधित काम करू शकतो. अशा प्रकारचं चांगलं विभाग जो आहे त्यांना चांगली जबाबदारी दिली आहे. त्यामुळे पुढची देखील जी काही प्रक्रिया आहे ती आपण लवकर पूर्ण करू. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी शांतता राखा आणि शांततेत तुम्ही आला कसं.